सर्व धुपशाव कलर याच्यामध्ये. हा पण कलर एकदम क्लासिक आहे. बघा काय कलर आहे, काय कलर, काय कॉम्बिनेशन, सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. लाईव्ह लवकर लवकर शेअर करा, शेअर नसेल केलं तर लाईक करा, शेअर करून घ्या, फॅमिली मेंबर्सला पण शेअर करा, कारण सुंदर सुंदर असं कलेक्शन बघायला भेटतं तुम्हाला रोज. मिस नका करू, लाईक करा, चॅनलला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा सॉरी, आणि शेअर करा. एकवीसशे साडीची प्राइस आहे. ब्लाऊज पीस दाखवू, ब्लाऊज पीस पण दाखवतो, काय टेन्शन घेता मॅडम, ब्लाऊज पीस पण आहे. ब्लाऊज पीस जो आहे साडीचा तो सेल्फ आहे, कारण पूर्ण सेल्फ साडी आहे आणि सेल्फ ब्लाऊज पीस आहे. नक्की सांगा तुम्हाला सेल्फ ब्लाऊज पीस कसा वाटला. मी याच्यावर कॉन्ट्रास्ट पण घेऊ शकता गोल्डन कलरचा, तो पण सुंदर दिसेल. सेल्फ पण छान दिसेल, कारण पूर्ण साडी सेल्फ आहे. जेवढं तुम्ही सोबर लुक देणार तेवढी साडी स्टँडर्ड आणि रिच दिसते, स्टँडर्ड दिसते एकदम. जेवढी तुम्ही सोबर साडी देशाल घेशाल आणि तेवढी सोबर वगैरे वेअर करशाल. सिम्पल सोबर साडी एकदम लुक एकदम कडक देतात आणि त्या वाटत पण नाही की एवढे कमी रेंजची साडी असणार आहे वेअर केल्यानंतर. त्याच्यामुळे सर्वांना लाईट वेट आणि सिम्पल साड्या खूप आवडतात. सो हा पण कलर छान आहे टिश्यू मधला.